नुकसानीच्या संदर्भात काय?
नुकसानीचे पंचनामे चालू आहे ना, पंचनामे केले त्यांनी.
सर, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
पंचनामे नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललंय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार. त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
चाळीतले नाही, फक्त
कांदा काढून पडलेला आहे शेतामध्ये.
जो काढून पडला आहे, शेतात कांदा असेल तर त्याचे पंचनामे करतील. शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रीतसर होतील.
नुकसानीच्या संदर्भात काय?
नुकसानीचे पंचनामे चालू आहे ना, पंचनामे केले त्यांनी.
सर, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
पंचनामे नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललंय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार. त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
चाळीतले नाही, फक्त
कांदा काढून पडलेला आहे शेतामध्ये.
जो काढून पडला आहे, शेतात कांदा असेल तर त्याचे पंचनामे करतील. शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रीतसर होतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.